आज आपण मस्त चटपटीत, चटकदार आणि तोंडाला चव आणणारं मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. अगदी घरच्याच साहित्यात 15 ते 20 मिनिटात तयार होतं. रेसिपीला सुरुवात करूया. इथे आधी एका टोपामध्ये मी पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यानंतर पाणी गरम झाल्यानंतर मी त्याच्यावर चाळणी ठेवली आहे. आता या मिरच्या मी सुरुवातीला देठासहित धुवून घेतल्या आहेत. खराब मिरची काढून टाकायची, अजिबात नाही घ्यायची आपल्याला. सगळ्या मिरच्या व्यवस्थित ठेवल्या आहेत चाळणीवर आणि या मिरच्यांना आपण एक 10 मिनटं वाफवणार आहोत फक्त. 5 मिनटानंतर मी परत चेक केलं होतं एकदा, पुन्हा 5 मिनिटांनी चेक करते आणि असा कलर झाला पाहिजे मिरचीचा, म्हणजे मिरची वाफवली गेली असं समजावे. मिरच्या छान वाफवून मी त्या थंड करायला ठेवल्या. तोपर्यंत आपण इथे जो लोणच्यासाठी लागतो तो मसाला तयार करूया. कढई तापत ठेवली आहे. कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे, नाश्ता करायचा चमचा आहे माझा हा, त्याच्यामध्ये 2 चमचे धने घेतले. धने अगदी 2 मिनिटासाठी परतून घेणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे पिवळी मोहरी घातली आहे आणि 5 काळी मिरी घातली आहे. अशी असते पिवळी मोहरी. त्याच्यानंतर त्याच चमच्याने मी 2 चमचे बडीशेप घेतली आहे आणि सेम चमच्याने मी 2 चमचे आपली वरणासाठी फोडणीची जी मोहरी वापरतो आपण ती घेतली, काळी मोहरी. आता हे सगळं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. मॉइश्चर फक्त त्याच्यातलं आपल्याला काढून टाकायचं आहे. आपला मसाला छान भाजून झालेला आहे. गॅस मी बंद केल्यानंतर याच्यामध्ये मी मेथीदाणे घालणार आहे. मेथीदाणे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत, फक्त 2 मिनटं फक्त त्याला गरम करून घ्यायचं आहे. आता हा मसाला मी थंड झाल्यानंतर वाटून घेणार आहे. त्याच्यासाठी थंड करायसाठी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते पहिले. मसाला थंड करत ठेवला आहे. आता आपण मिरच्या बघूया. थंड झाल्या आहेत मिरच्या छान. आता याची आपण देठं काढून घेणार आहोत. आधी मी देठं काढली असती ना तर वाफवताना त्याच्यामध्ये पाणी गेलं असतं आणि आपलं लोणचं खराब व्हायची शक्यता जास्त असते. म्हणून मी वाफवून घेतल्यानंतर याची देठं काढणार आहे. आता या मिरच्यांमधलं पाणी आपल्याला सगळं पुसून घ्यायचं आहे. जर ओल्या असतील तर पुसून घ्या. पाणी देठं काढून झाल्यानंतर हे आपण कापून घेणार आहे. तुकडे करून घेऊया याचे. तुम्हाला ज्या पद्धतीने छोटे मोठे आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता.
मी या पद्धतीने थोडे असे मोठे तुकडे करून घेतले. आता मसाला पूर्ण थंड झालेला आहे. आपल्याला याची भरड करायची आहे, एकदम बारीक नाही वाटायचा याला. भरड करून झालेली आहे. आता आपण लोणचं तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी मी एका बाउलमध्ये मिरच्यांचे सगळे तुकडे काढून घेतलेत. केलेला सगळा मसाला मिक्स करून घेतलाय मी. सगळा मसाला घालणार आहे मी इथे. तुमचं मिरच्यांचं प्रमाण जेवढं असेल तेवढा मसाला तुम्हाला कमी अधिक लागू शकतो. आता बाकीचे पदार्थ घालण्याच्या आधी मी इथे मोहरीचं तेल तापत ठेवलंय. हे तेल आपल्याला धूर येईपर्यंत तापवून घ्यायचंय. आता लोणचं बनवताना एक मी तुम्हाला टीप देते जी मला माहिती आहे. ते मीठ टाकताना कधी पण भाजून घ्यायचं. इथे मी 3 मोठे चमचे मीठ घातलंय, ते मी भाजून घेतलेलं मीठ आहे. अर्धा लिंबाचा रस घालते. तेल आपलं कडकडीत धूर येईपर्यंत तापलेलं आहे. हिंग घातलं अर्धा चमचा, लाल तिखट घातलंय, हळद, लाल तिखट 1 चमचा घातलंय आणि हळद पाव चमचा. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आधी. आणि आता आपण जे तेल तापवून घेतलं होतं ते पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे. तेल घालून घेतलंय मी. तेल तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. मस्त चटपटीत तोंडाला चव आणणारं मिरचीचं लोणचं तयार आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती मस्त दिसतं एकदम. नक्कीच आवडेल तुम्हाला पण. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा मिरचीचा लोणचं नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही जी बरणी आहे ना, ही बरणी काचेची आहे आणि याला मी हिंगाची धुरी देऊन घेतलेली आहे आधीच, म्हणजे लोणच्याला बुरशी नाही लागणार. सगळं लोणचं मी एका बरणीत भरलंय.
कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.